कर्जत नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाच्या विरोधात गुंडगे येथील महिलांचा बेमुदत साखळी उपोषणाच्या पहिल्याच दिवशी महिलांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पाहायला मिळाला. आज सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून महिलांनी पाणी प्रश्नी उपोषणाला सुरुवात केली. कर्जत नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाकडे गुंडगे गाव तसेच परिसरातील महिलांनी पाण्याच्या समस्यांचे निवेदन वेळोवेळी दिले आहे, परंतु त्यांच्या या निवेदनाकडे कर्जत नगर परिषदेने दुर्लक्ष केल्यामुळे अखेर 1 एप्रिलपासून महिलांनी बेमुदत साखळी उपोषणाचे हत्यार उपसले. या उपोषणाची दखल घेत कर्जत नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक रवी लाड, पाणीपुरवठा अभियंता अभिमन्यू यांनी उपोषणकर्त्या महिलांबरोबर चर्चा केली, परंतु या चर्चेमध्ये महिलांनी लेखी स्वरूपात उत्तर देण्याची मागणी कर्जत नगर परिषदेकडे केली, परंतु पहिल्याच दिवशी कर्जत नगर परिषदेकडून लेखी स्वरूपात उत्तर न मिळाल्याने उपोषण उद्या देखील सुरूच राहणार असल्याचे महिलांनी यावेळी सांगितले.
प्रथम मी माझी ओळख करून देते. मी रमाबाई महिला मंडळ गुडगे इथली अध्यक्ष आहे, मीनाक्षी संतोष भवार. आमच्या मागण्या अशा आहेत, पाणी सकाळी वेळेत सकाळी पहाटे 5ला यावं. दुसरी मागणी आमची, पाणी जादा वेळ असावं, 1 तास तरी असावं, 1 तासाच्या वरती असावं. तिसरी मागणी आमची अशी आहे की जिथं जिथं पाणी प्रेशरनी यावं, जिथं जिथं प्रॉब्लेम आहे तिथं पाणी प्रेशरनी यावं. आणि चौथी मागणी अशी आहे की जिथं पाणी येऊन पण येत नाही तिथं नगरपालिकेतल्या लोकांनी येऊन पाहणी करावी. या आमच्या 4 मागण्या आहेत.
माझं नाव सुषमा चंद्रकांत वायदंडे. मी पंचशील नगरमधून रमाई महिला मंडळमधून बोलते. आमच्या महिलांचा असा प्रश्न आहे की आमच्या पाण्याचं टायमिंग निश्चित ठेवा. सकाळी 5चं आलं तर सगळ्यांनाच उत्तम होईल. आमच्या महिला कामाला जाणाऱ्या असतात, त्यांना पाणी दिवसभर भेटत नाही, घरी कोणी नसतं, लहान मुलं शाळेवर जायचे असतात, त्यांना घेऊन जाण्यासाठी महिला आमच्या शाळेत जातात, तर पाण्याची वेळ सगळं दुपारी असल्यामुळं आम्हाला पाणीच नाही भेटत पाठीमागच्या महिलांना. तर मी नगरपालिकेला एक विनंती करते की सकाळी एक 5चं टायमिंग जर ठेवलं तर खरोखर चांगलं होईल.
मी मोहिनी शशिकांत मोहिते, संत रोहिदास नगरमध्ये राहते. आम्हाला पाण्याचा बिलकुल कमी येतो आणि आमची मागणी अशी आहे की आम्हाला 2 तास पाणी पाहिजे आणि प्रेशरनी पाहिजे.
नमस्कार, मी वैशाली महेश भोसले, राहणार संत रोहिदास नगर. आमच्या महिलांच्या पूर्ण अशा मागण्या आहेत की प्रथमतः नगरपालिकेच्या ह्या भोगड कार्यास आमचा जाहीर निषेध आहे पूर्ण गुंडगे परिसराचा. आणि त्याच्यानंतर आम्ही ज्या समस्या मांडल्यात गुंडगे परिसरातून, आता समस्या अशा आहेत की प्रत्येक ठिकाणी आज गुंडगे विभाग असेल, पंचशील नगर असेल, संत रोहिदास नगर, नजबुद्दीन चाळ आणि सिकंदर चाळ येथे पाण्याचं प्रमाणही कमी येतं आहे आणि त्याच्यामुळे नगरपालिका आमच्याकडे काही लक्ष देत नाही. वारंवार जाऊनही तिथे नगरसेवक तर नाहीच आहेत, पण कुठला अधिकारी तिथे भेटत नाही आहे. मागच्या वेळेस गारवे साहेब होते, आता ते गारवे साहेब कुठल्या गारव्याला जाऊन बसले होते हे आम्हाला माहीत नाही. त्याच्यानंतर येलवंडे साहेब आमच्या मागण्या पूर्ण करतच नव्हते. वारंवार त्यांची उत्तर का होती का आम्ही पाणी वेळेत सोडू, पण कधी सोडणार? मागच्या वर्षी पाणी आम्हाला 5 वाजता सकाळी यायचं, त्याच्यानंतर आत्ता हा मनमानी कारभार चालला आहे नगरपालिकेचा. मनमानी कारभार असा की कधी 11 वाजता पाणी येतं आहे, कधी 12 वाजता, कधी 3 वाजता. मग महिलांनी जायचं कुठे आणि ह्या समस्या सोडवायच्या कोणाकडे? CO साहेब तिथं ऑफिसमध्ये नसतात, मग आम्ही मागण्या मागणार कोणाकडे? नगरपालिकेचे जे CO साहेब आहेत त्यांनी गाव दौरा करावा आणि पूर्ण गावकीला भेट द्यावी का बाबा कुठं पाण्याचा प्रश्न आहे आणि कुठे प्रलंबित पडलेला आहे तो मुद्दा उचलून त्यांनी धरावा. हीच आमची पूर्ण गावकीची मागणी.
मी आयशा पाच्छापुरी बोलते की आमच्याकडं पहिला पाणी बरोबर व्यवस्थित येत होतं. आता 8 महिने झाले आम्हाला पाणी बिलकुलच येत नाही, अजिबात थेंबसुद्धा पाण्याचा येत नाही आहे. तर आम्ही काय करायला पाहिजे त्याच्यासाठी? साहेबांकडे गेलो तर साहेब म्हणतात की आत्ता नाही, उद्या कोणतरी बघायला येईल, उद्या नाही परवा कोणतरी बघायला येईल. रोज रोज काय त्यांच्याकडे फेऱ्या घालायचं का? पाणीपट्टीची एक बी पट्टी बाकी नाही आमची, तरी पण आम्हाला पाणी अजिबात येत नाही आहे. काय करणार आम्ही आता?
मी दीपाली रुपेश रोकडे, गुंडगे विभागातून आलेले आहे. मी सचिव आहे. माझं मागणं असं आहे पाण्याच्या संदर्भामध्ये, पाण्याची समस्या ही वारंवार चालूच आहे आणि एक CO गेल्यानंतर दुसरा CO, तिसरा CO, आम्ही आमच्या मागण्या कधी पूर्ण करणार? आम्ही पाणीपट्टी वेळेमध्ये भरतो, सगळ्या गोष्टी आमच्या वेळेमध्ये आहे. मग नगरपालिकेमध्ये फक्त खिसे भरण्यासाठीच आहेत का? बाकीची कामं तर आमची कुठलीच होत नाही ना. रस्ते झाले, पाणी समस्या, घनकचऱ्याचं, आता हे पाण्याचं आंदोलन म्हणजे आम्हाला पाणी पुरवठा काहीच नाही आहे, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करणार महिला म्हणून आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहे. आज आम्ही इथं उपोषणाला बसलो, उद्या आम्ही रस्त्यावर उतरणार.
नमस्कार, मी प्रणाली महेश कानफडे. मी आत्ता 9वीत शिकते. काय चाललंय? पाणी आहे का आमच्याकडं? काहीच पाणी नाही आहे. मी संत रोहिदास नगरमध्ये राहणारी मुलगी आहे. मी आत्ता नववीमधली विद्यार्थी आहे. बघा आमच्या इथे संत रोहिदास नगरमध्ये जाऊन बघा, त्याच्या पंचशील नगरमध्ये जाऊन काय आहे, पाणी आहे का बघा. अरा काय आहे, हालचालच नसते आमच्या पाण्याचे. कधी कोण येते तर बोलते परवेल, कधी कोण येते तेरवेल. काय आहे पाणी? तर नगर परिषदेमध्ये जाऊन बघा जरा, पाणी का काय आहे, काय चाललंय आमच्या बायकांचे हाल बघा जरा. हा इकडे उपोषणाला बसले जातात त्यांचे काम कि.
जय भीम. मी सुनंदा सचिन भोसले, पंचशील नगरमधनं बोलते. आता विद्यार्थिनी सांगितलंय तिला काय समस्या होईल. काही मुलांच्या अशा समस्या आहेत का त्यांना ना शाळेत जाता येत नाही आहे. आया घरातनं शाळेतनं जायला निघतात, पण शाळेत जाऊन अर्ध्या वाट्यातनंच परत घरी जातात, कारण पाणी येतं आहे.
पाणी नसल्यामुळं ना मुलांच्या शाळेचे खाडे व्हायला लागलेत, बायांचे कामं सुटलेली आहेत. ह्या पाण्यामुळं बायांचे एवढे हाल चाललेत का बाया कुठं जाऊ शकत नाही आहेत. आणि आता ज्या एवढ्या बाया सगळ्याजणी बसलेल्या आहेत ना, त्या सगळ्या ह्या पाण्यामुळं आणि ह्या नगरपालिकेमुळं. नगरपालिकेने जर एवढे दिवस जर आमची दखल घेतली असती ना, तर एवढं आम्हाला बसायची गरज लागली नसती.
नमस्कार, मी वैशाली दीपक मोरे, माजी नगरसेविका. आज आम्ही गुंडगे परिसरातील सर्व महिला उपोषणाला बसला आहोत. त्याचं कारण कर्जत नगर परिषदेने कोणतीच पूर्वसूचना न देता अचानकपणे गेल्या वर्षभरापासून पाण्याची जी वेळ होती सोडण्याची, त्या वेळेत पाणी सोडण्याच्या वेळेत बदल केला. अचानक म्हणजे कोणती पूर्वसूचना न देता त्यांनी पाण्याच्या वेळेत बदल केलेला आहे. कोणत्याही वेळेत, दुपारच्या वेळेत, सकाळच्या वेळेत, कोणत्याही वेळेत पाणी सोडलं जातं. महिलांना बाहेर पडावं लागतं काही कामानिमित्त. तर आम्ही बाहेर पडलो आणि पाणी येऊन जाईल की काही भीती महिलांच्या मनात कायम असते, त्याच्यामुळे त्या बाहेर पडू शकत नाही. तर आम्ही यासाठी वेळोवेळी नगर परिषदेकडे निवेदन दिलेलं आहे, वेळोवेळी त्यांना सांगितलं आहे, पण तशी काही गांभीर्याने दखल घेतली जात नाही आहे नगरपालिकेकडून. त्यामुळे आमच्या काही मागण्या आहेत, त्या सर्व मागण्या आम्हाला पूर्ण कराव्या आणि त्या लेखी स्वरूपात देण्यात यावा.
पाणी प्रश्न संघर्ष समितीचा इथं सर्वात पहिले मी अभिनंदन करतो यांचं आणि नगरपालिकेचा धिक्कार करतो, कारण गेले 15 ते 20 दिवसापासून आमच्या या संघर्ष समितीने पाणी प्रश्नी पत्रव्यवहार करून देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. त्याच्यामुळे आज हा उपोषणावर बारी आली. पण जर एवढ्यापर्यंत पण जर प्रश्न सुटत नसेल तर आमच्या ह्या गुंडगे गावातील व गुंडगे परिसरातील सर्व महिला यांचा याच्याही पलीकडे जाऊन लोकशाही पद्धतीने अजूनही कुठला अवलंबन करताना आलं लोकशाही पद्धतीने आंदोलनाचं तरी आम्ही करायला तयार आहोत व आमचा संपूर्ण पुरुषांचा, सर्व कर्जतकरांचा व सर्व गुंडगे परिसराचा ह्या उपोषणाला संपूर्ण पाठिंबा आहे. आणि याच्यातही आपल्या माध्यमातून या नगरपालिकेला सांगू इच्छितो, जर वेळीच जर ह्या विषयाची दखल घेतली नाही तर होणाऱ्या सर्व परिणामाला ही नगरपालिका जबाबदार असेल, याची नोंद नगरपालिकेने घ्यावी.
आज गुंडगे येथील मोठ्या संख्येने महिला आज इथे उपोषणाला बसलेल्या आहेत पाणी संघर्ष समितीच्या वतीने. आणि आज खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे, पहिल्यांदा कर्जत नगर परिषदेचा निषेध करतो या निमित्ताने, का ह्या पाण्याच्या प्रश्नासाठी इथल्या महिलांना इथे उपोषण करावं लागतं आहे. आपण पाहिलं असेल गेल्या वर्षभरापासून आपण कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून नगर परिषदेच्या विरुद्ध आपण आंदोलन उभं केलेलं आणि त्या आंदोलनाच्या ह्याच्यातून आपण गेल्या अनेक वर्ष कर्जतच्या अनेक समस्या संदर्भात अनेक इथले जे नागरिक आहेत अनेक माध्यमातून त्यांनी ते आंदोलनं केली आहेत, परंतु नगर परिषदेच्या प्रशासनामध्ये कुठल्याही प्रकारचा त्यांच्या कारभारामध्ये काही बदल झालेला नाही आहे. आणि आंदोलनं मोर्चे केल्यानंतर महिना दीड महिना त्याचा इफेक्ट टिकत असतो, पुन्हा जैसे ते. तर या गेंड्याच्या कातडीच्या नगर परिषदेच्या प्रशासनाला वटणीवर आणण्यासाठी शेवटी नागरिकांना रस्त्यावर यायला लागतं आहे. आणि याच्यामध्ये या निमित्ताने पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झालेला आहे का पाण्याच्या याच्या संदर्भात त्यांना आपण यापूर्वीसुद्धा नियोजन दिलेलं का तुम्ही त्याच्यातला चार्ट बनवा, प्रत्येक वॉर्डमध्ये कशा प्रकारे तुम्ही पाणी त्याचा पुरवठा करणार आहात, त्याच्यामध्ये तुम्ही जो कमी जास्त दाबाने जो पाणी पुरवठा होतो ती आजसुद्धा मागणी आहे, या महिलांचीसुद्धा तीच मागणी आहे का कमी दाबाने जो पाणी पुरवठा केला जातो तर त्यासाठी तुम्ही त्याचा वंजारवाडीपासून कर्जतपासून आणि कर्जतमधून जी पाणी चोरी केली जाते, जे लिकेजेस आहेत ते शोधण्यासाठी तुम्हाला आम्ही सोल्युशनसुद्धा दिलेलं आहे. त्या संदर्भात तुम्ही काहीच काम करत नाही आहेत आणि पूर्ण कर्जतमध्ये, कर्जत शहरामध्ये ही समस्या आहे. आणि या परिसरामध्ये आपण पाहिलं असेल आज कर्जत वाढतं आहे, अनेक मुंबईची लोकं कर्जतमध्ये येत आहेत, या परिसरामध्ये सुद्धा अनेक लोकं इथे येऊन राहत आहेत. परंतु अशा प्रकारच्या जर समस्या असतील तर लोकं या परिसरामध्ये त्यांनी कसं जीवन जगायचं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. अनेक महिला ह्या नोकरी धंदा काम करणाऱ्या असतात, अनेक महिलांना आज घरी थांबावं लागलेलं आहे. तर अशा प्रकारचा हे जे काय नगर परिषदेचं जो प्रशासन आहे त्या प्रशासनाचा कारभार हा सुधारला पाहिजे. त्यांनी पहिल्यांदा इथल्या ज्या काय चोरीच्या जे पाणी विकलं जाते, जे लिकेजेस आहेत त्याचा त्यांनी पहिल्यांदा शोध लावला पाहिजे. जो चार्ट आहे तो चार्ट त्यांनी फिक्स केला पाहिजे. आणि याच्यापूर्वी निष्क्रिय अधिकारी गारवे का ज्यांच्याकडून आपण अपेक्षा केलेला फेब्रुवारीपासून त्यांचा प्रशासक म्हणून त्यांनी काम केलेलं, परंतु एक चांगली संधी त्यांना असताना सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे. आताच तानाजी चव्हाण जे आलेले आहेत का त्यांचंसुद्धा स्वागत उपोषणाच्या माध्यमातून करावं लागतं आहे. एक कर्जतकरांसाठी खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. तर आता आम्ही या निमित्ताने मुख्याधिकारी यांना आव्हान करतो आहे का लवकरात लवकर येऊन या महिलांच्या ज्या प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत त्याची तुम्ही दखल घ्या, अन्यथा एक मोठं आंदोलन भविष्यामध्ये उभं राहणार आहे. कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून सुद्धा येत्या रविवारी आपण बैठक लावतो आहे. तर पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, अनेक समस्या आहे, ट्रॅफिकचा इश्यू आहे, पुन्हा कुत्र्यांची संख्या वाढते, अनेक नागरिकांना कुत्री चावलेली आहेत, तर या संदर्भात कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही आहे. मी पुन्हा एकदा या निमित्ताने बोलतो आहे का या नगर परिषद प्रशासनामध्ये जे कर्मचारी बसलेले आहेत हे सर्व ठेकेदार झालेले आहेत आणि ते ठेकेदार झाले कारणाने त्यांना कुठल्याही प्रकारचा टाईम नाही आहे, लोकांचा ऐकण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. पुन्हा आम्ही या निमित्ताने कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने जे आम्ही जाहीर केलेलं आहे ती मागणी आम्ही करणारच आहोत. इथल्या प्रत्येक कर्मचारी आणि जे जे ठेकेदार आहेत ज्या नगर परिषद प्रशासनामध्ये जे कर्मचारी अधिकारी आहेत या सर्व यांच्या ठेक्यांच्या यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करा, कारण जोपर्यंत ह्या गोष्टी होणार नाही तोपर्यंत ते कुठल्याही प्रकारे वटणीवर येणार नाहीत अशी आमची मानसिकता तयार झालेली आहे. आजच्या ह्या महिलांच्या आंदोलनाला कर्जतकरांचा सर्वांचा मोठ्या संख्येने पाठिंबा आहे आणि लवकरात लवकर मुख्याधिकाऱ्यांनी इथं येऊन त्यांच्या प्रश्नाची जाण, त्यांच्या प्रश्नाचा दखल घेऊन तो प्रश्न कसा लवकरात लवकर सुटेल अशा प्रकारचा त्यांनी प्रयत्न करावा, अन्यथा हे जे आंदोलन आहे व्यापक स्वरूपात मोठ्या प्रमाणात त्यांच्या विरुद्ध वाढेल असं एकंदरीत नागरिकांची मानसिकता तयार झालेली आहे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.